कृपेचं तुम्ही परमानच देईना झाल्या म्हणून. आता रात्रपासून इथं मंडळी आहे, जसं तुमची दया परमार्थाची माय होय की नाही, तशी कृपा या परमार्थाचा पाया होय. आता तुम्हाला परमान देऊन गेलो मी. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवी रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकार बहुती रचिले आवार, जनार्दनी एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासी कळस म्हणलं. पाटलाला कसं झालंय, ऐकू येईना झालंय, ऐकू येईना झालंय. हा 18 महिन्यापासून बंद आहे. आणि कसं आहे पाटील, उगा मी का धावतं गेलो, लई बी भरलेल्यानं उगा बोर होती.
हा.
मी 2-2 घंटे पार संपू दे ना बरं, माझ्याकडे तशी आहे. उग पब्लिक बी बोर होऊ नो बाबा लई बी, म्हणून मी उग धावतोय. मला माहित आहे भजनाची रीत एका घंट्यात आटपायचं राहते, म्हणून मी धावतं घेऊन आटपालो.
टाइम 40 मिनिटच आहे फक्त.
नाही नाही, आता या बारीला 40 नाही, पहिला पारा द्यायचा झालाय त्याच्यापासून 40 मिनिटं ठेवा.
हा.
हा आता ऐका पाटील. कृपा करी पंढरीनाथा दीनानाथा तू समर्था, तुझं न कळे महिमा करी भक्ताची सांभाळा, अनंताचा तू कृपाळू.
हा.
आता तुम्हाला कसं मी ते पेटीला घेतलं की तुम्हाला कसं ऐकू येईना झालंय.
माईकवर सांगा.
अजून बी ठामपणे छाती ठोकून सांगतो पाटील, कृपा झाल्याशिवाय दया हे होऊ शकना. जशी दया माय होई की नवा, तशी कृपा परमार्थाचा पाया होय. आणि संताची कृपा झाली तरच दया येते. मी सांगून गेलो तुम्हाला, तुझिया कृपेने वेदासी बोलले, तुझिया कृपेने सूर्यासी चालले. संताने ज्ञानेश्वर माऊलीनं त्या रेड्याच्या मुखावर हात ठेवला, कृपा झाली म्हणून रेड्यामुखी वेद बोलिले म्हणून सांगलो. भीतीला आज्ञा केली, हे कृपा झाली, भीत सुद्धा चालायला लागली. अजून काय सांगू तुम्हाला, कृपेचं काही सांगणार झाल्या, परमान येईना झाले. आता ते तुमचं कसं तुम्हीच म्हणल्या दादा कोंडक्यासारखं माझं काम. आता एकदा काय झालं, एक मुलगा होता, आणि त्याचा थोडा पॅन्ट लांब झाला होता. रेडीमेड पॅन्ट आणलाय, थोडा लांब झालाय.
हा.
त्यानं काय केलंय, माय माऊली होती त्याची माय, तिला म्हणलं माय माझा पॅन्ट थोडं हितभर कमी कर माय म्हणला.
हा.
माय म्हणली बरं बा करतो बाळा म्हणली. मग अजून थोडं पुढे गेलं की त्याला ध्यान आली बा माईचं थोडं वय झालंय, माईला ध्यान राहते की नाही की बायकोला सांगावं म्हणला. बायकोकडे गेला, बायकोला म्हणला माझा पॅन्ट थोडा लांब झालाय आणि एक हित कमी कर म्हणला. बायको म्हणली ठीक आहे करतो मालक म्हणली. मग थोडं दरवाजाला गेले की म्हणला बायको कामात राहते, हिलाही ध्यान राहते की नाही की म्हणला. बहिणीला सांगला, बहिणीला म्हणला बाई माझा पॅन्ट थोडा एक हित लांब झालाय, एक हित त्याला खुज कर म्हणला, खुज करून तुरपाई मारून ठेव म्हणला. आता या तिघांनाही पॅन्ट हित हित कमी केलंय, पॅन्टाची चड्डी करतो दादा कोंडक्यावर. आणि ती तुम्हीच म्हणल्या दादा कोंडक्या होऊन दादा कोंडके चड्डीवर राहते.
ऐक.
अशी वेळ येऊ देऊ नका, पॅन्टाची चड्डी करतोच पाटील तुमच्या.
हा.
उगा मी उगा धावते गेलो. अहो मला हे तुम्हाला सांगतो, आमचे तर लय हात इथं. उठा उठा साधू संत साधा आपुले हित, जाईल हा नरदेह, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. उठोनी वेगेशी चला जाऊ रावळाचे, पापकाच्या राशी जळतील काकड आरती देखलिया. उग भरटत बसण्यात काही मतलब नाही. अहो असे लय आत आमचे काकडे हरिपाठावर 2 रात्र भजन होते. हरिपाठ जर पुरं जर म्हणत बसलं तर 2 रात्र भजन होते. त्याला काय भरटून भरटून उगा दप्पर कन्या धरायचं नाही आपल्याला.
हा.
उठा उठा साधू संत साधा आपुले हित, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. एकदाचा हा नरदेह गेला र मग भगवंत नाही काय नाही.
कोंडीबा नारायण
आदरणीय कोंडीबा नारायण राजेमोड राहणार पांढुर्णेकर यांच्याकडून 21 रुपयाची भेट पाठवल्या.
राजमोड
भेटीबद्दल मनापासून आभारी आहोत, धन्यवाद. नको करू गडबड डाव मस्त इथे जमला. थांब थांब तोड नको करू गडबड डाव मस्त इथे जमला. तडजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला. तडजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला. तडजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला.
नको करू गडबड, डाव मस्त इथे जमला. करजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला. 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 करजोड सारी घेऊन पुरी. सारी घेऊन या सौगडी, गरजून मारतो उडी, गरजून मारतो उडी. सभा बसली चोवीकडे, छान पारखून लावल्या जोडी, छान पारखून लावल्या जोडी. एकदाच भगवंताची कृपा झाली रे, हरी आला हाता मंग कैसी भय चिंता, त्याची सरली यरझार झाला सफळ व्यापार. भगवंताची जर कृपा झाली, संताची कृपा झाली तर मग काही चिंता करायची गरजच नाही. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. त्या भगवंताची कृपा जर झाली आणि त्या भगवंताचं जर आपण आवडीनं नाव घेतल्या तर आपल्याला काहीच चिंता करायची गरज नाही. आता इथं अहो आपलं हे हाय शरीर, धन हाय, सगळं हाय, पण हे आपलं काहीच नाही. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मानवाचे काय आहे. देह असणार काळाचं वय, धन असणार कुबेराचं वय, आणि आपलं काहीच नाही होत. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हे नाशिवंत देह आहे, एकदा जर याच्यातून जीव गेला ना मग काही कामाचं नाही. एक तर याची माती करतात, नाही तर फुकून टाकतात. नाशिवंत वय हे देह. म्हणून आपल्याला त्या भगवंताची कृपा करून घ्यायची आहे, त्या भगवंताचं गुणगान गायचं आहे. म्हणजे
म्हणून
सारी घेऊन या सौंगडी, गरजून मारतो उडी, गरजून मारतो उडी. सभा बसली चोवीकडे, पारखून छान लावल्या जोडी, पारखून छान लावल्या जोडी. येते वाईट येळ करतील पळ, वाईट येळ करतील पळ. जोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला, जोड सारी घेऊन पुरी
पुढी आलो मी भेटायला, पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला.
सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला.
सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला.
जुन्या जमान्याच्या आम्ही रहिवासी, गाव फिरलो लक्ष 84, गाव फिरलो लक्ष 84. गाठ पडली नेमक्या दिवशी, विसरू नका हरिनामासी, विसरू नका हरिनामासी. गाठ पडली नेमक्या दिवशी, विसरू नका हरिनामाशी. अहो उग राणा नका पळाल्या, सेवी तो हा रस वाटी तो अनिका, घ्यारे होऊ नका रानबळी, विटेवरी ज्याचे पाऊले समान, तोची एक दानसुरे जाता. दानसूर असणारा त्या विटेवर उभा आहे, समान पाऊले आहेत. वेदाचे ते सार आगम निगमाचे माहेर, तो हा परात्पर उभा विटेवरी.
ओहो.
तुमच्या परात्पर असणारा तिथं उभा विटेवरी आहे. वेदाचे सार आगम निगमाचे माहेर. तुम्ही अनंत ब्रह्मांड म्हणाले की नाही? अनंत ब्रह्मांड जयाचे उदरी, हरी हा बालक नंदाघरी. ज्याचे अनंत ब्रह्मांडाचा मालक असणारा हरी हा नंदाघरी आहे. म्हणून त्या भगवंताचा आपल्याला गुणगान गायचं आहे. म्हणून जुन्या जमान्याच्या मी रहिवासी, गाव फिरलो लक्ष 84, गाव फिरलो लक्ष 84. गाठ पडली नेमक्या दिवशी, विसरू नका हरिनामासी, विसरू नका हरिनामासी. आदरणीय श्री परसराम दामाजी
माजलकर.
माजलकर आहे ना, माजलकर, समुद्रवाडी राहणार यांच्याकडून
समदरवाडी राहणार. 51.
51 आहे का? 21 रुपयाची भेट पाठवल्या. भेटीबद्दल मनापासून आभारी आहोत, धन्यवाद.
दुनबाजी पागोजी खरोडे राहणार साळवाडी या सद्भक्ताकडून
21 रुपयाची भेट पाठवल्या. भेटीबद्दल मनापासून आभारी आहोत, धन्यवाद. म्हणून आपल्याला इकडे तिकडे नाही हिंडता त्या विठेवरी असणाऱ्या भगवंताचं गुणगान गायचं आहे. म्हणून गाठ पडली न मग्या दिवसी, विसरू नका हरिनामासी, विसरू नका हरिनामासी. येते वाईट येळे काढतील पळे पडतील धरणीला, येते वाईट येळे काढतील पळे पडतील. करजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला, करजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला, करजोड सारी घेऊन
पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला. आदरणीय
सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला,
सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो. ऐका बंधूनो, उपस्थित गणपत गोविंदा
घेऊन पुरी आलो मी भेटायला, करजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला.
सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला.
वासना आणि कल्पना पाठी लागल्या सोड भावना, पाठी लागल्या सोड भावना. अज्ञानी उभा धिंगाणा, काय बोलता कोठे समजेना, काय बोलता कोठे समजेना. अज्ञानी उभा धिंगाणा होऊ नका. आता भोकरच्या बाजारात गेले हो, त्या शिवाजी चौकातून आंबेडकर चौकापर्यंत नुसतीच खलती घेऊन येणार. त्याच्यात काय बाजार भरणा झाले.
वा रे वा, उघड हवा माय.
किती बाजार फिरू नका, याची खलतीच रिकामी आहे. उग आले नुसती खलती घेऊन खाली चले वरी आले. रात्रपासून डोसका आपटून घ्यालो खुरपेचे प्रत्येक पाऱ्याला असे परमान हातात परमानच नाही. आता कसं आहे बघा, अर्ध्या घागरी न्यायला लय अवघड होते शेतात.
हा.
अर्धी घागर शेताकडे न्यायला अवघड होते, ते डळमळ डळमळ करते. भरली राहिली तर उगा बराबर जाते. आता एकदा विद्यार्थी होता म्हणा, गुरुजीचं काही की रविवारी जलम देत होता म्हणा. आता एकदा असंच झालं बघा, एक शाळा होती, त्या शाळेमध्ये एक 25 मुलं होती.
हा.
मग त्या शाळेत तपासण्यासाठी वरून टीम आली होती. मग आली, सरनं सांगले, बाबा तुम्हाला काही प्रश्न विचारलं तर सांगा बराबर म्हणले. ठीक आहे म्हणले पोरं मुलं ते. मग आली वरून टीम शाळेत गेली आणि एका मुलाला उभा केलं त्या टीमनं.
हा.
म्हणले बाबा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म कुठं झाला?
वाट.
आता त्या मुलाला ते माहित नव्हतं. आणि सरच्या कमरेला इथं चाबी होती, पहिलं किल्ला म्हणत किल्ल्या म्हणत गेलेत बघा.
हा.
सरच्या इथं चाबी होती, त्याला सांगता येईना झालं, ये मास्तर काय करायला, ये बघ इथं झालाय म्हणून सांग म्हणाले.
हा.
म्हणजे त्याला कळाव की किल्ली किल्ली किल्लीला किल्ल्यात म्हणाव. ते इथं बोर्ड दाखवले पण त्याला सुधारणा झाले. त्याने काय म्हणला, सरच्या कमरेच्या किल्लीत झाला म्हणला. त्या मुलाला म्हणजे याने इथं बोर्ड दाखवलाय ते किल्ला म्हण म्हणून, पण त्याला ते कळलं नाही. अशी गत होऊ नका, बाजारात जाऊन उगा नुसतीच खलती घेऊन हिंडल्यानं छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म कुठं झाला ते आपल्या सगळ्याला माहित आहे.
जमना.
पण त्या मास्तरला त्या मुलाला आधी सांगता आलं नाही म्हणून ते गत आली की कमरेच्या किल्ल्या दाखवायला लागले.
हा.
म्हणून अज्ञानी उभा धिंगाणा, काय बोलता काही समजेना, काय बोलता काही समजेना. येते वाईट पडतील पळ पडतील धरणीला, एक वाईट वेळ काढतील पळ पडतील धरणीला. करजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला, करजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला, करजोड सारी घेऊन पुरी
सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला,
करजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला, करजोड सारी घेऊन पुरी आलो मी भेटायला, करजोड सारी घेऊन पुरी.
सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला, भेटायला, सारी घेऊन पुढी आलो मी भेटायला.
इंद्रिय हातपाय कान मुख बोलावया वचन म्हणले. अहो इंद्रिय हातपाय कान दिलंय, हे भगवंतानं कृपा केली म्हणून हे सगळं भेटलंय. कृपा केली म्हणूनच भेटलंय हे सगळं. आपल्याला जीव सुद्धा कृपा केली म्हणून भेटलंय. सांगून गेलो मी भगवंताला, हे जीव जेव्हा गर्भात होता, काय सांगू गर्भीची यातना तुझ भोगिता नारायणा, काय सांगू गर्भीचे दुःख दाळे, नाकी तोंडी किरमी किडे म्हणले. आपल्या नाका तोंडात किडे होते. हे जीव असणारा देवाला म्हणते, भगवंता एक वेळेस माझ्यावर कृपा कर. एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगवली. ते जीव असणारा त्या भगवंताला म्हणते, भगवंता एक वेळेस माझ्यावर कृपा कर. त्या भगवंतानं कृपा केली म्हणूनच हा जीव आपल्याला इथं भेटलाय. मग कशासाठी आला हा जीव आपला? घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. भगवंता तुझी चरण साधावयासाठीच मी जन्म घेतलो आणि कृपा लागते म्हणजे लागतेच जन्म घेण्यासाठी. बरे झालो आलो या जन्माशी, जोडी जोडली मनुष्य देहाशी, महालाभाच्या उत्तम राशी, मग मी कमळापती, मग मी कमळापती. अरे बाबा बरं झालंय आपण माणसाच्या जन्माला आल्या, हे आपलं भाग्य आहे. बरे झालो आलो या जन्माशी, जोडी जोडली मनुष्य देहाशी, महालाभाच्या उत्तम राशी, मग मी कमळापती, मग मी कमळापती.
आता कसं झालंय, जन्माला आलेत पण नाशिवंताला लई, म्हणजे नाशिवंत चिजला आपण भाव द्यायला. एकदा काय झालंय, बाजारात एक माय माऊली गेली, कानाला झुंबर केली होती आणि बाजारात गेली. बाजारात गेली, दोन वांगेवाले बसले होते असे आजूबाजूला. एक म्हणते 10 रुपये किलो, एक म्हणते 15 रुपये किलो. हे माय माऊली गेली तिथं बाजारात हिंडाली, कोणीतरी हिचे झुंबर बघाव म्हणून, या नाशिवंत वस्तूला बघाव म्हणून तिने या बाजाराने हिंडाली. मग त्या दोघाचं काय झालं, योगायोग तिथं भांडण लागली. त्या दोघाची भांडण लागली, ते भांडून गेले तर हे माय माऊली तिथं गेली. म्हणली काय झालं, का भांडून गेल्या म्हणली. त्यानं म्हणला मी इथं दुकान लावलं होतो, यानं बाजूला येऊन 10 रुपये किलो नाही इकालाय म्हणला, इकालाय म्हणली. मग त्यानं म्हणला तुला काय झालंय? मग त्याने म्हणला माझ्या मनावर राहिलं माझं माळवं होय, आता तुम्हीच न्याय कर म्हणला, न्याय करा म्हणला की कोणाचं खरं होईल कोणाचं खोटं होईल. एक इकून होतं एक इकून होतं. हिनं कसं करायली, तुझंही खरं होईल तुझंही खरं होईल तुझंही खरं होईल तुझंही खरं होईल म्हणाली. का यानं मला झुंबर विचाराव कवा केली, या झुंबर केवढ्याची होतं म्हणून असं मुंडका हलवली.
तर बरं.
आणि यानं तरी विचारा म्हणून याच्याकडे न्याली की बाबा झुंबर कवा केल्या आणि कधी केल्या म्हणून विचाराव. नाशिवंत वस्तूला आपण किंमत द्याल्या, पण भगवंतानं कृपा करून एक कान दिले, याची काय उपकार नाही आपल्याला. एक कानच नसले असलं तर झुंबर कोटा आपण लेवत होते. अहो खरे हो, कृपा झाली म्हणून हे सगळं एक एक चीज भेटली. आता काही माणसं एक सोन्याची अंगोठी करायली, हे माळव कसं किलो द्यालास ते माळव कसं किलो द्यालास म्हणाले. त्या नाशिवंताला भाव द्यायला, पण भगवंतानं कृपा करून हे बोट दिले, त्याला काय याचे उपकार नाही. हे जीव असा त्या नाशिवंतामध्येच गोपळून पडलाय. मग कोणी सोडणार, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा. माय सोडना, बाप सोडीना, बहीण सोडीना, बायको सोडीना. आला आला जन्मा आला, गेला गेला व्यर्थची मेला. मग काही फायदा नाही, जन्माला तर आलाय पण व्यर्थ मेलाय. तशी गत होऊ नवा. नाशिवंत वस्तूला किंमत देण्याकरता भगवंतानं कृपा करून दिलेल्या या बोटाला, या पायाला विचार करा तुम्ही. आपला पाय जर होऊ नवा पण एखादी मोडला ऍक्सिडेंट कशामध्ये, पहिल्याच्या सारखा होऊ शकते काय हो माऊली? त्या भगवंतानं कृपा करून जशा आपल्याला वस्तू दिल्या, हे सर्व काही दिलंय, ते एक बार जर मोडली किंवा काही तोडमोड झाली तर ते पहिल्यासारखी होऊ शकणार. म्हणून त्या भगवंतानं कृपा केली म्हणून हे आपल्याला सगळं इंद्रिय, हातपाय, कान सर्व भेटले. आता अजून काय कृपेवर तुम्हाला सांगू पटू?
बघू म्हणून आता मजा कसं आहे बघा, लई उग भाताची खणी ते आंबट उग करण्यात काही मतलब नाही. जेवढं होईल जेवढं जेवढं सोपं लोकांना पटल असं सांगत जावं. आता ते पद म्हणलंय म्हणा, ते पद असा नव म्हणा. आता पद म्हणजे कवी कर्त्यानं लिहिलंय मला माहित की जास्त तुम्हाला माहित. आणि आमच्यासारख्या पदाची रचना दुसऱ्या कोणाची नाही हो. ते जीभ जोडीच हात. खरं सांगायचं म्हणजे तोंड वासून नागोबा बसलाय. अहो खरं अहो आमचे जेवढे पद हात तुम्हाला सांगतो परमानाला त्या अनुसरूनच हात. खरं सांगायचं म्हणजे जीभ जोडी आम्ही लई लावच ना आणि लावू ना बी ती. आता ते जीभ जोडीवाले हात खूप. आमच्या पदाची रचना आमच्या घरीच केलंय, आम्हाला सगळं माहित आहे कोणता पद कवा घ्यावा आणि कोणता कवा घ्यावा. म्हणून चार चौघात आमची आरोळी, होते गर्जना वाजते टाळी, होते गर्जना वाजते
टाळी.
माधवदास म्हणे रामकृष्ण म्हणा, लक्ष लावा हरी भजना, लक्ष लावा हरी गोविंदा. काढतील पळ पडतील धरणीला, वाईट येळ पडतील पळ पडतील धरणीला. करजोड सारी घेऊन पुढी आलो
भेटायला,
घेऊन पुढी आलो भेटायला, करजोड सारी घेऊन पुरी आलो.
साडी घेऊन पुढी आलो मी भेटायला, साडी घेऊन पुढी आलो मी भेटायला, साडी घेऊन पुढी आलो मी भेटायला. साडी घेऊन पुढी आलो मी भेटायला, साडी घेऊन पुढी आलो मी भेटायला. साडी घेऊन पुढी आलो मी भेटायला, साडी घेऊन पुढी आलो मी भेटायला.
हातात सोडू नको करू गडबड का करतोय ते बाबा. हातात सोडू नको करू गडबड. सारी घेऊन पुढे आलो मी भेटायला. होय, तर साडी घेऊन पुढे आलो मी भेटायला. कर्ज सारी घेऊन पुढे आलो मी भेटायला. कर्ज सारी घेऊन पुढे आलो मी भेटायला.